नमस्कार मित्रांनो, आज आपण सामाजिक संस्था व धार्मिक संस्था आणि त्या कोणी स्थापन केलेल्या आहेत ह्याबाबत आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ आवर्जून पहा. चला तर लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता आपण आत्मीय सभा बंगालमध्ये स्थापन केली होती राजाराम मोहन राय यांनी. त्यानंतर ब्राह्मो समाज बंगालमध्ये स्थापन केली होती राजाराम मोहन रॉय यांनी. आदी ब्राह्मो समाज कलकत्ता येथे स्थापन केली होती देवेंद्रनाथ टागोर यांनी. त्यानंतर साधारण ब्राह्मो समाजाची स्थापना कलकत्ता येथे केली होती आनंद मोहन बोस यांनी. खालील माहिती बघा. Brahmo Samaj of South India, Madras, Raja Rammohan Roy. जर मित्रांनो राजाराम मोहन रॉय ऑप्शनमध्ये नसेल तर श्रीधरलू नायडू हे एक आन्सर असणार तुमचं. त्यानंतर खालील तत्वबोधिनी सभा बंगालमध्ये देवेंद्रनाथ टागोर. त्यानंतर आर्य समाज मुंबईमध्ये स्वामी दयानंद सरस्वती. त्यानंतर खालील माहिती, प्रार्थना समाज मुंबई, स्वामी दयानंद सरस्वती. त्यानंतर दयानंद ॲग्लो वैद्यकीय कॉलेज पंजाब, लाला हंसराज आणि लाला लजपतराय. त्यानंतर खालील माहिती बघा. गुरुकुल हरिद्वार, स्वामी श्रद्धानंद. रामकृष्ण मठ कलकत्ता, स्वामी विवेकानंद. त्यानंतर थिओसॉफिकल सोसायटी अड्यार हे मद्रासमध्ये, हा मित्रांनो लक्षात असू द्या. Madam Henry Blavatsky, Colonel Henry Steel Olcott. त्यानंतर खालील थिओसॉफिकल सोसायटी अमेरिका, हे ब्लावत्स्की आणि कर्नल हेनरी स्टील ऑलकॉट यांनी स्थापन केले होते. खालील बघा आता, Central Hindu College Banaras, Annie Besant. Muslim Anglo Oriental School Aligarh, Sir Syed Ahmad Khan. त्यानंतर खालील माहिती बघा. देऊळबंद स्कूल सहारनपूर, मोहम्मद कासिम. अहमदिया आंदोलन कादिया पंजाब येथे गुलाम अहमद. त्यानंतर नामधारी आंदोलन पंजाब, रामसिंग. राधास्वामी सत्संग आग्रा, देवेंद्रनाथ टागोर. पुढील रहनुमाई मझदेशियन सभा मुंबई, दादाभाई नौरोजी. यंग बंगाल चळवळ बंगाल, हेनरी डिरोझिओ.
त्यानंतर मोहम्मद लिटररी सोसायटी कोलकाता येथे सर सय्यद अहमद खान यांनी. Scientific India Patriotic Association Kolkata, Sir Syed Ahmad Khan. त्यानंतर खालील माहिती, राजमुद्रा सामाजिक सुधारणा आंदोलन दक्षिण भारत, वीरेशलिंगम पंतलू. त्यानंतर मानव धर्मसभा सुरत, दादोबा तर्खडकर. परमहंस मंडळी मुंबई, दादोबा तर्खडकर. त्यानंतर विधवा आश्रय पुणे, धोंडो केशव कर्वे. भारतीय महिला विद्यापीठ, धोंडो केशव कर्वे. गुरुवायूर सत्याग्रह केरळ, के केलप्पन. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण काही सामाजिक संस्था व धार्मिक संस्था व त्यांचे संस्थापक पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू लगेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.